तर जय श्रीराम मित्रांनो, स्वागत आहे तुमचं लाडक्या भावाच्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आजचं जोडी आपण इंस्टाग्रामचा पासवर्ड कसा बदलायचा यावरती पूर्ण डिटेलमध्ये म्हणजे स्टेप बाय स्टेप जे सांगणार आहे. जर तुम्ही चॅनल नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओला पण एक लाईक नक्की करा. तर चला मित्रांनो, आजच्या व्हिडिओला जे आपण जराही नाही वेळ तर आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, इंस्टाग्रामचा पासवर्ड कसा बदलायचा आहे तुम्हाला मी आता स्टेप बाय स्टेप सांगणार आहे. तुम्ही जराही स्किप न करता बघायचं म्हणजे तुम्हाला व्हिडिओ पूर्णपणे समजेल. तर मित्रांनो, पहिल्यांदा जे आपण आपले इंस्टाग्राम ॲप जे आहे आपण ओपन करून घ्यायचं आहे. तर मी ते इंस्टाग्राम ॲप जे ओपन करून घेतो. ओपन करून घेतल्यानंतर वर तुमचं प्रोफाईलचं आयकॉनवर जे तुम्ही ते क्लिक करून घ्यायचं आहे. प्रोफाईलच्या आयकॉनवरती क्लिक केल्यानंतर इथे जे तुम्हाला तुमचं प्रोफाईल जे तुम्हाला सिम्पली अशा प्रकारे दिसेल, म्हणजे तुमचं प्रोफाईल कसं काय आहे ते तुम्हाला वर तुमचं प्रोफाईलचं नाव दिसेल आणि तुमचं प्रोफाईल जे पूर्ण डिटेलमध्ये तुमची ओपन होईल. ओपन झाल्यानंतर वरती तीन डॉट जे तुम्हाला बघायला भेटते, सिम्पली ते तीन रेषेवर जे तुम्हाला वरती इथं क्लिक करून घ्यायचं आहे. इथे मी क्लिक करून घेतो. क्लिक करून घेतल्यानंतर इथे जे तुम्हाला सिम्पली इथं खाली स्क्रॉल डाऊन करून घ्यायचं. म्हणजे तुम्ही अनेकदा जे पूर्ण जे तुम्ही बघू शकता की इथून जे आपल्याला काय काय करता येते. आपल्याला जे इथं पासवर्ड चेंज करायचं आहे. आपण जे पासवर्ड चेंज कसं करायचं आहे तुम्हाला मी आता सांगतो. तर वर जे तुम्हाला इथं अकाउंट सेंटर म्हणून इथं बघायला दिसतं इथं सिम्पली अकाउंट सेंटरवरती जे तुम्हाला इथं क्लिक करून घ्यायचं आहे. तर मी इथं क्लिक करून घेतो. क्लिक करून घेतल्यानंतर जे तुम्हाला अशा प्रकारचे तुम्हाला इंटरफेस जे तुम्हाला बघायला भेटतं. इथून जे आपल्याला पासवर्ड जो चेंज करायचा आहे, म्हणजे इथून जे आपल्याला पासवर्ड अँड सिक्युरिटीवरती तुम्हाला इथं क्लिक करून घ्यायचं. तर मी सध्याला क्लिक करून घेतो. क्लिक करून घेतल्यानंतर मित्रांनो इथं बघू शकता इथं चेंज पासवर्ड म्हणजे इथं तुम्हाला ऑप्शन इथं बघायला भेटतं. म्हणजे इथून जे आपल्याला पासवर्ड चेंज करता येते ते मी तुम्हाला दाखवतो चेंज करून. ते तुमचे अकाउंट जे तुम्हाला इथं बघायला भेटतात. तर सिम्पली जे हे माझं रिअल अकाउंट आहे ह्यावर हे जे मी ह्याचं जे पासवर्ड जे चेंज करणार आहे. तर इथं बघू शकता इथं जे तुम्हाला करंट पासवर्ड इथे जे तुम्हाला दाखवतो मी करंट पासवर्ड, इथं करंट पासवर्ड टाकायचं. इथं नवीन पासवर्ड आहे तोच नवीन पासवर्ड इथं जे तुम्हाला इथं खाली टाकून घ्यायचा आहे. तिथे करंट पासवर्ड म्हणजे तुमच्या जर लक्षात नसेल तर इथून जे तुम्ही फॉरगेट पासवर्ड इथे जे फॉरगेट पासवर्ड क्लिक केल्यानंतर जे तुम्हाला तुमचा मोबाईल नंबरला जे लिंक येईल ते लिंकद्वारे जे तुम्ही इथून जे तुम्ही लिंकद्वारे जर तुम्ही लिंकवरती क्लिक केल्यानंतर जे तुम्हाला न्यू पासवर्डचा ऑप्शन येतो, तिथून तुम्ही पासवर्ड बदलू शकता. जर तुम्हाला पासवर्ड जर तुमच्या लक्षात असेल तर इथून जे तुम्ही जो तुमचा पासवर्ड लक्षात असेल तुम्हाला जे इथं सिम्पली तर तुम्हाला लक्षात असेल पासवर्ड इथं टाकायचा आहे आणि तुमचा नवीन पासवर्ड इथं आणि आहे तोच नवीन पासवर्ड इथं खाली टाकून घ्यायचा. तर मी इथं टाकून घेतो. तर सिम्पली जे मी इथं टाकून घेतलं तुम्ही सुद्धा हा इथं जो माझा करंट पासवर्ड इथं जो माझा करंट पासवर्ड टाकला नाही तर नवीन पासवर्ड आहे तोच नवीन पासवर्ड इथं खाली टाकलेला आहे. हे झाल्यानंतर इथे इथून जे तुम्हाला चेंज पासवर्डवरती जे तुम्हाला इथं क्लिक करून घ्यायचं. तर मी इथं क्लिक करून घेतो. तर मी इथं जो माझा ओल्ड पासवर्ड जे एंटर्ड इनकरेक्टली म्हणजे इथं सांगत आहे. तर मी इथं आणि माझा दुसरा पासवर्ड टाकून घेतो, तो तर आहे की नाही बघतो मी ते. तर इथे जे मी टाकलेला इथून जे चेंज पासवर्ड त्याच्या इथे क्लिक करून घेतो.
तर इथं बघू शकता मित्रांनो, खाली जे तुम्हाला आलेलं your change password Instagram म्हणून इथं आलेलं आहे. आता सध्याला जे माझा इंस्टाग्राम पासवर्ड जे चेंज झालेला आहे, तुम्ही पण मित्रांनो चेंज करा की ते मला कमेंटमध्ये सांगा. जर तुम्ही चॅनल नसेल चॅनलला पण सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला कमेंट करून सांगा. तर चला मित्रांनो, भेटूया पुढच्या नवीन नवीन इंटरेस्टिंगमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.